Spardhapariksha Digital Study 16 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 16 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी. 1. जागतिक क्रमवारी व श्रीमंत व्यक्ती. अ. वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2025 या क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर स्वित्झर्लंड आहे. भारताचा क्रमांक 63वा लागला आहे. ब. ब्लूमबर्ग अब्जाधीश निर्देशांक 2025. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून लॅरी एलिसन यांची नोंद झाली आहे. त्यांच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर एलॉन मस्क आहेत. 2. साहित्य व संस्कृती. अ. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. यावर्षीचे संमेलन सातारा येथे होणार आहे. ब. साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद. या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून विश्वास पाटील यांची निवड झाली आहे.
क. भारताची पहिली बांबू आधारित बायोरिफायनरी. भारतातील पहिली बांबू आधारित बायोरिफायनरी प्रकल्प आसाम राज्यात उभारला जात आहे. सप्टेंबर 16 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1959, झेरॉक्स 914 या पहिल्या झेरॉक्स मशीनचे प्रात्यक्षिक न्यू यॉर्क, अमेरिका येथे देण्यात आले. जन्मदिवस. 1916, विख्यात शास्त्रीय गायिका MS Subbulakshmi यांचा जन्म. मृत्यू 11 डिसेंबर 2004. मृत्यू दिवस. 1973, पर्वती संस्थानचे विश्वस्त, संगीतज्ञ, इतिहासाचे अभ्यासक गंगाधरराव नारायणराव तथा आबासाहेब मुजुमदार यांचे निधन.